झोपलाय शासन झोपलाय
त्यांची जागा आहे काय नियोजन केलं हा? हा? मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का हा, दीड हजार रुपये देतात ते.
हो बंद प्रत्येक डेपो मध्ये डिझेल गाड्या असताना लोकलच्या सीएनजी गाड्या अलिबाग कर्जत कसारा किंवा पश्चिम महाराष्ट्र विदर्भातून कशासाठी मागवल्यात सासवड डेपो मध्ये डिझेल गाड्या नाहीत का पंढरपूर डेपो मध्ये डिझेल गाड्या नाहीत का आणि डिझेल गाड्या मागवल्यात त्या मागवल्यात
अहो पाच रुपये देऊन हात धुवायला पाणी नाही असं सरकार आहे हा? आम्ही मुंबईला जाणार
परत एकदा बोल.
डिझेल गाड्या मागवल्यात सीएनजी गाड्या मागवल्यात तर ते वाकडला प्रायव्हेट सीएनजी पंपावरती का देत नाही? इथं सीएनजी पंपाची कॅपॅसिटी दोनशे गाड्यांची असताना तुम्ही दोन हजार पाच हजार गाड्या कशा भरू शकता तिथं? पाच पाच तास महिला मुलं इथं बिना शौचाला जाता, बिना पाण्या बिना इथे
आपण पाहताय आपण पाहताय डिझेल गाड्या असताना फ- फक्त नागपूरच्या अट्टाहासासाठी सीएनजी गाड्या पाठवलेल्या आहेत असं असं लोकांचं म्हणणं आहे.
वयस्कर ज्येष्ठ नागरिक आहेत लोकलच्या सीएनजी गाड्या पटवल्यात लोकलच्या. एवढं सीएनजी कसा या पंपावरती उपलब्ध? शंभर दीडशे किलोमीटर तुम्ही फिरवून सासवडला आणता, तीच गाडी हायवे ना शंभर किलोमीटर वाचले, सीएनजी तुमचा किती वाचेल हा विचार प्रशासन करत नाही. प्रशासनाचा ढिसाळ कारभार आहे सरळ सरळ.
आठ वाजल्यापासून लोक दोन त्यांनी काय करायचं
एसटी मध्ये कोणी बसायला नाही पाहिजे असं करायला पाहिजे काहीतरी. वारकऱ्यांची हीच व्यवस्था केली जाते का?
लाडकी बहिणीने रस्त्यावर लघवीला बसायचं
हा.
आणि पुढे जाऊन लोकांना गाड्या भेटतील काय
हा? शासनाला लाज वाटायला पाहिजे
अहो ताई हो ताई अहो हे सरकार हिंदूंचं आहे हज यात्रा सांभाळताना तुम्हा वारकऱ्यांना सांभाळू शकत नाही.
वारकऱ्यांना नाही मराठी माणसाला सांभाळू शकत नाही मराठी मराठी माणसाला सांभाळू शकत नाही हे सरकार मराठी माणसाला
नियोजनच नाहीये नियोजनच नाहीये अल्पसंख्याक आयोगाला हजारो करोड तुम्ही निधी निधी देता आणि वारकऱ्यांसाठी निधी तुमच्याकडे नाही आणि सांगता हिंदुत्वाचा सरकार. आम्ही हिंदुत्ववादी आहोत. हजारो करोड निधी देता, एसटी महामंडळाला निधी द्या, एसटी महामंडळ हायटेक करा. मुंबईवरून मेट्रोसाठी अरबो करोड खर्च करता, ढोकळा खायसाठी जायचं गुजरातला. सामान्य महाराष्ट्राचा माणूस त्याला सुविधा मिळत नाहीत, वारकऱ्यांना सुविधा मिळत नाहीत. जाहीर निषेध करतात सबनाईक आणि या आघाडी सरकारचा, युती सरकारचा.